हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. बरेचसे पालक आर टी ईच्या संदर्भात जे आहे ना तर ते म्हणजे निराश आहेत किंवा त्यांच्या मनात वेगवेगळे विचार आहेत. त्यांना असं वाटतं की आर टी ई जे आहे ना तर ते आपल्यासाठी नाही आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आर टी ईच्या अंतर्गत कोणत्या मुलांना Admission मिळू शकते हे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. प्रवेश कोणाला मिळतो, आर टी ई पर प्रवेश म्हणजे काय ते आपण सगळ्यात अगोदर समजून घेऊ. यामध्ये कोणती मुले पात्र आहेत ते तुम्हाला समजणार आहे. Then उत्पन्नाची अट काय आहे, कोणाकोणासाठी आहे, काय आहे ते समजणार आहे. कागदपत्र तुम्हाला कोणकोणते लागणार आहे ते देखील आहे आणि अर्ज कसा करायचा याची डिटेल माहिती या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा आता आर टी ई म्हणजे काय? आर टी ई म्हणजे काय? बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार आहे. सगळ्या मुलांना पहिली ते आठवी पर्यंत मोफत शिक्षण मिळणार आणि सक्तीचं मिळणार आहे. दोन हजार नऊचा हा काय आहे ऍक्ट आहे. याच्यात तरतूद काय केलेली आहे, खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये प्रवेश स्तरावरती पंचवीस टक्के जागा ज्या मोठमोठ्या शाळा आहेत, ठीक आहे, सेमी इंग्लिशचा असेल किंवा सी बी एस ई बोर्डचा असेल, I C S C असतील, तर यामध्ये तुम्हाला आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास मुलांसाठी पंचवीस टक्के जागा ज्या आहेत तर त्या राखीव आहेत. ठीक आहे. आणि उद्देश काय आहे की समाजातील वंचित घटकातील मुलांना नामांकित शाळांमध्ये मोफत शिक्षण मिळावं यासाठी हा शासनाचा नियम आहे. मग आता या आर टी ईच्या या योजनेसाठी आपला मूल किंवा आपला पाल्य जो आहे तर तो पात्र आहे का हे आपल्याला चेक करायचं आहे. तर मग पात्रता पाहूया काय काय आहे. बघा यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे, ठीक आहे, एक लाखापेक्षा कमी असणं म्हणजे तुमचं कॅटेगरी जी आहे तर ती कोणती येते, E W S. E W S म्हणजे काय, economically weaker section. Economically economically E C O N O M I C A W L Y, economically weaker, कमजोर सेक्शन म्हणजे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या कमी असायला पाहिजे आणि एक लाखाच्या पेक्षा कमी जर असेल तर त्यांना बी पी एलचं कार्ड देखील असतं. कोणतं बी पी एलचं कार्ड असतं, बिलो पॉवर्टी लेवल. ठीक आहे, बिलो पॉवर्टी लेवल याला म्हणतात. पिवळं रेशन कार्ड जे आहे ना तर ते सगळे मुलं याच्यासाठी ॲप्लिकेबल आहे किंवा तुमचं ई डब्ल्यू एसचं जरी सर्टिफिकेट असेल तरीही सगळे मुलं जे आहेत तर ते याच्यासाठी म्हणजे पात्र आहेत. दुसरे जे आहे ते वंचित घटकातले S C, S T, O B C, V J N T, S B C इतर प्रग प्रवर्गातील मुले देखील जे आहेत तर ती याच्यासाठी पात्र असतात. आता जर समजा ओपन मराठा कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल तर त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस असलं पाहिजे किंवा मग बी पी एल असलं पाहिजे. त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जे आहे तर ते या योजनेअंतर्गत होऊ शकतं. आणि विशेष प्रवर्ग देखील सांगितलेले आहेत, यामध्ये दिव्यांग असतील, ठीक आहे, स्पेशल नीड्स मुलं असतील, काही त्यांच्यामध्ये डिसेबिलिटी असतील तर ते देखील पात्र आहे. अनाथ मुलं आहेत ज्यांचे आईवडील नाही आहेत तर त्या विद्यार्थ्यांना देखील या योजनेचा फायदा घेता येऊ शकतो. एच आय व्ही बाधित किंवा प्रभावित मुलं असतील तर त्यांनाही शिक्षणाच्या अधिकाराच्या अंतर्गत आर टी मध्ये ट्वेंटी फाय पर्सेंट जे आहे तर ते संरक्षण आहे. कोविड नाईन्टीनमुळे जर पालक जर गमावलेले असतील, ज्यांचे आई वडील कोविड पॅन्डेमिकमध्ये दगावलेले असतील, तर त्या मुलांना देखील काय आहे की या योजनेचा लाभ घेता येतो. आता वयाची अट काय आहे? वयाची अट जी आहे तर ती एज क्रायटेरिया जो आहे तर ते पहिलीसाठी, फर्स्ट स्टँडर्डसाठी, आता तुम्हाला माहिती आहे की आर टी ईचं जे Admission आहे तर ते पहिलीसाठीच आहे. ठीक आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सहा वर्ष पूर्ण असायला पाहिजे. कधी? एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. ठीक आहे, म्हणजे पुढच्या वर्षीची जी एक जानेवारी असेल त्या दिवसापर्यंत आपलं सहा वर्ष कंप्लीट असायला पाहिजे. प्री प्रायमरीसाठी प्री प्रायमरीसाठी किती? साडेतीन ते साडेचार वर्ष कंप्लीट असायला पाहिजे आणि हे कधी कधी शाळेच्या स्तरावर देखील अवलंबून असतं. पहिलीसाठी हे आहे, प्री प्रायमरीसाठी एवढा आहे. महत्त्वाची नोंद, वयाचा दाखला म्हणून जन्म प्रमाणपत्र किंवा तुमचा आधार कार्ड जे आहे तर ते अनिवार्य असतं. आता याच्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणकोणते आहे? नंबर एक, रहिवासी पुरावा. तुम्ही महाराष्ट्राचेच आहात रहिवासी, हे देखील महत्त्वाचं आहे. तर युपी बिहारचे आलेले आहेत लोक आणि ते त्यांच्या मुलांसाठी इकडे करतात, तसं चालणार नाही. आधार कार्ड, रेशन कार्ड, वीज बिल किंवा भाडे करार हे सगळं काही त्याच्यामध्ये दाखवावं लागतं. उत्पन्नाचा दाखला जो आहे तर तो त्यामध्ये तहसीलदार किंवा सक्षम प्राधिकरणाचा एक लाखाच्या आतील सेतू सेवा केंद्रामध्ये जर गेलं तर तुम्हाला ते रहिवासीही मिळून देतील आणि तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देखील मिळेल. नंबर तीन, तुम्हाला जातीचा दाखला लागतो. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आरक्षण आहे की नाही हे जातीचा दाखला ठरवण्यासाठी जातीचा दाखला लागतो. Then जन्माचा दाखला लागतो. नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल किंवा कुठल्या हॉस्पिटलचं जे नोंदणीपत्र असतं अधिकृत शासनाकडून साक्षांकित करून ते पत्र लागणार आहे. दिव्यांग प्रमाणपत्र लागणार आहे. चाळीस पेक्षा जास्त अपंगत्व असल्यास, म्हणजे फोर्टी पर्सेंट पेक्षा जास्त जर डिसेबिलिटी असेल तर त्याचं सर्टिफिकेट पाहिजे आणि फोटो आपल्या पाल्याचा पासपोर्ट साईज फोटो जो आहे तर तो असायला पाहिजे. आणि याची जी प्रोसेस आहे तर ती प्रोसेस काय आहे? ऑनलाईन अर्ज करायचा, आर टी ॲडमिशन पोर्टलवर नोंदणी करायची. सध्या तर काही सुरू झालेलं नाही, जानेवारीमध्ये सुरू होतं. सुरू झाल्यानंतर अर्ज कसा करायचा, काय करायचा, कागदपत्र कसे कसे भरायचे, सगळी डिटेल माहिती तुम्हाला मिळवणार आहे. म्हणून चॅनलला आतापासून सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे. नंतर शाळा निवड करायची आहे. शाळा तुम्हाला फक्त किती तीन किलोमीटरच्या अंतरावरीलच शाळा ज्या आहे तर त्या निवडाव्या लागतात. तीन किलोमीटरपेक्षा जास्त असेल तर ते आर टीच्या अंतर्गत येणार नाही. ठीक आहे. लॉटरी पद्धत लागते नंतर. ठीक आहे, आपला ऑनलाईन फॉर्म भरला, शाळा निवडली, नंतर लॉटरी पद्धतीने काय होईल की अर्जाची छाननी होते, कम्प्युटरद्वारे होते आणि लॉटरी लागते आणि जे ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं असेल त्याच्यापैकी ट्वेंटी फाय पर्सेंट पोरांना तिथे निवड केली जाते. निवड यादी जी आहे, निवड झालेल्या पालकांना जो आहे तो एस एम एसद्वारे माहिती मिळते की तुमच्या मुलांचं इथे इथे आर टी ईसाठी सिलेक्शन झालेलं आहे. मग कागदपत्र वगैरे घेऊन जे आहे तर प्रवेश निश्चिती पडताळणी समितीकडून कागदपत्र तपासून नंतर मग प्रवेश मिळ मिळतो. ठीक आहे. पालकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना पण आहे. पूर्ण अर्ज भरणे आवश्यक आहे आणि ते ऑनलाईन स्वरूपातच भरायचं आहे, इतरत्र कुठेही जायची गरज नाही. मोबाईल नंबर जो आहे ना तर तो बदलू नका, कारण सर्व अपडेट जे आहे ना तर ते एस एम एसद्वारे तुम्हाला मिळतील. नंतर निवड झालेल्या मुलांचे शिक्षण इयत्ता आठवीपर्यंत मोफत आहे. ठीक आहे, काही ठिकाणी दहावीपर्यंत पण आहे, पण आठवीपर्यंत आपल्या पोराला कसलाही खर्च करायची गरज नाही, वह्या पुस्तकं वगैरे काहीच खर्च करायची गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकापेक्षा जर जास्त अर्ज भरले तर तुमचा अर्ज जो आहे तर तो बाद होऊ शकतो. ठीक आहे, तर ही सगळी डिटेल माहिती आशा करतो की तुम्हाला आवडली असणार आहे. आता काही दिवसानंतर आर टी ईची वेबसाईट सुरू होईल, त्यानंतर मी तुमच्यासमोर डिटेलमध्ये जी जी काही माहिती तुम्हाला पाहिजे आहे, आवश्यक आहे, तुमचे जे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील तुम्ही कमेंटच्या स्वरूपातून जर मांडले तर मी त्यावरती व्हिडिओ घेईलच मी. आता पुरतं एवढंच. आशा करतो व्हिडिओ लाईक करणार तुम्ही, शेअर करणार आणि कमेंटमध्ये तुमचे जर दिक्कत काही असेल तर नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.